सत्यासाठी आमची धडपड, MAHARASTRA NAD NEWS MARATHI.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
दर्यापूर शहराच्या मुस्लिम समाजाच्या विकासाच्या हितासाठी प्यारे खान जिया खान अल्पसंख्याक आयोग महाराष्ट्र अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा सलीमभाई जिकरभाई घाणीवाले यांच्या नेतृत्वात नागपूर येथे भेट. काही वर्षापासून प्रलंबित पडलेल्या मुस्लिम समाजाच्या हितासाठी विकासाच्या मुद्द्यावर सलीमभाई जिकरभाई घाणीवाले युवा वर्ग यांना घेऊन प्यारे खान जिया खान यांच्याशी चर्चा केली. याप्रसंगी दर्यापूर शहरात इतका कब्रस्तान जाणारा पूल 2 करोड 54 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याबाबत व बनोसा 60 लाख रुपयांचे कब्रस्तानला सौंदर्यीकरण, मेमन कब्रस्तान बनोसापासून व सार्वजनिक वसतिगृह रोड सौंदर्यीकरण करणे व 12 खोल्या मौलाना आझाद शाळा शादीखान्यासाठी 60 लाख रुपये निधी उपलब्ध करून द्यावा अशा संपूर्ण समस्याविषयी त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यांनी यावेळेस बोलताना सांगितले, मी यासाठी संपूर्ण प्रयत्न करणार आहे आणि दर्यापूर शहरामध्ये 19 जानेवारीला मी सुद्धा येणार आहे. यावेळेस आश्वासन सुद्धा त्यांनी दिले. याप्रसंगी सलीमभाई जिकरभाई घाणीवाले व आशफाकभाई अरुण भाई घाणीवाले, रेहान मालपाणी उर्फ राजा सलीमभाई दर्यापुरी, मौलाना हाफेज सलीम फैजाद हुसेन बाभळी, फिरोज खान शान होंडा अमरावती संपूर्ण मंडळी याप्रसंगी उपस्थित होती. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAD MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.